नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
परंडा सार्वजनिक बांधकाम विभाग की गुटखा पानाची टपरी, कार्यालयातील रंगल्या खिडक्या, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. परंडा तालुक्यातील दळणवळणाचा रस्ता, सडक, ग्रामीण भागातील रस्ते निगराणी करणारे कार्यालय म्हणजे तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग. या बांधकाम विभागातील कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या भिंती, खिडक्या, ऑफिस कोपरे गोवा मावा गुटखा खाऊन पिचकाऱ्यानं रंगलेल्या खिडक्या रंगलेले दिसत आहेत. दर्शनी भागामध्ये खिडक्यांच्या कोपऱ्यात हे दृश्य पाहायला मिळतं. परंडा सार्वजनिक बांधकाम विभागातील आहे. सरकारी कार्यालय आणि पानटपरी यांची तुलना करणं योग्य नाही, कारण सरकारी कार्यालय हे सरकारद्वारे चालवलं जातं, जिथे अनेक नियम, कायदे आणि प्रशासकीय कामे केली जातात. याकडं वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्याचं दिसून आलं. या बातमीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागातील वरिष्ठ अधिकारी धाराशिव परंडा येथील कार्यकारी अभियंता अधिकारी सौ ऐश्वर्या वडगावे काय कारवाई करणार याकडं नागरिकांचं लक्ष लागलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.